महायुतीच्या बळावर कोल्हापूरला नवे नेतृत्व, रूपाराणी निकम महापौर, अक्षय जरग उपमहापौरपदी विराजमान. करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या कृपेने आणि कोल्हापूरकरांच्या आशीर्वादाने कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपाच्या रूपाराणी संग्रामसिंह निकम तर उपमहापौरपदी जनसुराज्य शक्ती पक्षाचे अक्षय विक्रम जरग यांची निवड होऊन त्यांनी आज अधिकृतपणे पदभार स्वीकारला. शहराच्या राजकीय व प्रशासकीय वर्तुळात या निवडीचे स्वागत करण्यात आले. यावेळी उच्च व तंत्रशिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित राहून दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आई अंबाबाई त्यांना सामर्थ्य देवो अशी प्रार्थना व्यक्त करत त्यांनी शहराच्या प्रगतीसाठी महायुतीच्या माध्यमातून सकारात्मक व लोकाभिमुख कामाची नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमास खासदार धनंजय महाडिक, जनसुराज्य पक्षाचे नेते विनय कोरे, प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा नेते जयंत पाटील, महेश जाधव तसेच शिवसेनेचे नेते सत्यजित कदम, ऋतुराज क्षीरसागर, शारंगधर देशमुख, मुरलीधर जाधव यांच्यासह महायुतीचे प्रमुख नेते उपस्थित होते. नव्या नेतृत्वाकडून शहरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, वाहतूक व्यवस्था आणि विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. महायुतीच्या समन्वयातून कोल्हापूरच्या विकासाला नवसंजीवनी मिळेल असा विश्वासही उपस्थितांनी व्यक्त केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.